दोनशे चोवीस धावा ह्या अहमदाबादच्या विकेटवर आणि त्यांच्या गोलंदाजीसमोर, जी की मला वाटतं आहे की टा या टुर्नामेंटची सर्वात चांगली गोलंदाजी आहे आणि त्याने ते प्रूव्ह करून दाखवलं आहे. त्या गोलंदाजीवर त्या अहमदाबादची विकेट त्यांना सूट होते, त्यासाठी त्यांच्या कोचलाही मानावं लागेल, आशिष नेहराला, जी त्यांनी खूप चांगली टीम निवडली. गोलंदाजांची टीम त्यांनी अतिशय चांगली निवडली आणि तो त्यांच्याकडनं परफॉर्मन्स काढूनही घेतो आहे. ही खूप कौतुकाची गोष्ट आहे. मला यावर्षी मला असं वाटतं आहे की I P एलमधला सर्वोत्कृष्ट फास्ट बॉलर जर असेल, ज्याने सर्वात मला इम्प्रेस केलं, तो आहे प्रसिद्ध कृष्णा, ज्याने प्रत्येक सामन्यात आपला खेळ उंचावत, आपली गोलंदाजी उंचावत प्रत्येक सामन्यात मॅच विनिंग परफॉर्मन्स दिला. कालही त्यांनी चार ओव्हर षटकात फक्त एकोणीस धावा देऊन दोन महत्त्वाचे विकेट्स काढले. तो दोन्ही रोल प्ले करतोय, तो धावाही रोखतोय, प्रेशरही क्रिएट करतोय आणि विकेट्सही काढतोय. नमस्कार, मी sulakshan kulkarni. काल gujarat titans विरुद्ध sunrisers hyderabad हा सामना अहमदाबाद येथे झाला, गुजरात टायटन्सच्या होम पिचवर. आणि या सामन्यात गुजरात टायटन्सनी वीस षटकात दोनशे चोवीस धावा केल्या, ज्यात त्यांचे टॉप ऑर्डर आणि कन्सिस्टंट बॅट्समन साई सुदर्शन याने अठ्ठेचाळीस, कर्णधार शुभमन गिल याने शहात्तर आणि मॅच विनर जोस बटलर याने चौसष्ट धावांचं महत्त्वाचं योगदान दिलं. हे तिघे फलंदाज इतक्या फॉर्ममध्ये आहेत. साई सुदर्शन त्याचा रोल प्ले करतोय, तर कर्णधार शुभमन गिल जेव्हा स्कोअर करतो त्यावेळेला मोठा स्कोअर करतो आणि तो संघाच्या विजयामध्ये खूप मोठा हातभार असतो. त्याचप्रमाणे जोस बटलर जेव्हा स्कोअर करतो तर ते एवढ्या चांगल्या स्ट्राईक रेटने स्कोअर करतो की त्याचा स्ट्राईक रेट पावणे दोनशे दोनशेच्या आसपास असतो. त्यामुळे संघाचा स्कोअरही मोठा होतो. दोनशे चोवीस धावा ह्या अहमदाबादच्या विकेटवर आणि त्यांच्या गोलंदाजीसमोर, जी की मला वाटतं आहे की टा या टुर्नामेंटची सर्वात चांगली गोलंदाजी आहे आणि त्याने ते प्रूव्ह करून दाखवलं आहे. त्या गोलंदाजीवर त्या अहमदाबादची विकेट त्यांना सूट होते, त्यासाठी त्यांच्या कोचलाही मानावं लागेल, आशिष नेहराला, जी त्यांनी खूप चांगली टीम निवडली. गोलंदाजांची टीम त्यांनी अतिशय चांगली निवडली आणि तो त्यांच्याकडनं परफॉर्मन्स काढूनही घेतो आहे. ही खूप कौतुकाची गोष्ट आहे. त्यांचे गोलंदाज दोनशे चोवीस धावा डिफेंड करू शकतात हा कॉन्फिडन्स त्यांना आहे. ह्या ह्या विकेटवर दोनशे चोवीस धावा कसे करतात हे एस आर एचला पाहावं लागणार होतं. त्यांची कुवत होती, कारण त्याने त्याआधी केलेलं आहेत, मोठे मोठे स्कोअर पण केले आहेत. पण या विकेटवर ह्या अटॅकच्या समोर दोनशे चोवीस धावा करणं हे खरंच एक महत्त्वाची बाब होती. त्यांनी सुरुवात देखील चांगली केली ट्रेव्हिस हेड आणि अभिषेक शर्मानी. अभिषेक शर्मानी चौऱ्याहत्तर धावा केल्या, पण त्याला सोडला तर बाकी कोणी मोठा स्कोअर करू शकले नाहीत आणि शेवटी एकशे शहाऐंशी धावात त्यांचा डाव आटपला आणि अडतीस धावांनी त्यांचा पराभव झाला. ह्या इनिंगमध्ये गुजरातच्या सगळ्या बॉलर्सनी अतिशय सुरेख गोलंदाजी केली, खास करून त्यांचे फास्ट बॉलर्स ते तर अप्रतिम गोलंदाजी करतातच आहेत. एखादी मॅच इकडे तिकडे होऊ शकते, जे आपण एक मध्ये पाहिले की राजस्थान रॉयल्सनी दोनशे चार चेस केले होते दोन विकेटवर, जेव्हा ते वैभव सूर्यवंशीनी सेंचुरी मारली होती. तो एक सामना सोडला तर मला वाटतं गुजरात टायटन्सच्या बॉलरनी समोरच्याला कधी डोकं वर करू दिलं नाही आणि बहुतेक वेळा ते मॅच जिंकले त्यांच्या गोलंदाजीच्या जीवावर आणि प्लस पहिले ते तीन चार जे बॅट्समन आहेत त्यांच्या जीवावर. कालही त्यांनी मोहम्मद सिराज, सगळेच फास्ट बॉलर, ईशांत शर्मा, प्रसिद्ध कृष्णा या सगळ्यांनी उत्कृष्ट गोलंदाजी केली. मला यावर्षी मला असं वाटतंय की I P एलमधला सर्वोत्कृष्ट फास्ट बॉलर जर असेल, ज्याने सर्वात मला इम्प्रेस केलं तो आहे प्रसिद्ध कृष्णा, ज्याने प्रत्येक सामन्यात आपला खेळ उंचावत, आपली गोलंदाजी उंचावत प्रत्येक सामन्यात मॅच विनिंग परफॉर्मन्स दिला. कालही त्यांनी चार ओव्हर षटकात फक्त एकोणीस धावा देऊन दोन महत्त्वाचे विकेट्स काढले. तो दोन्ही रोल प्ले करतोय, तो धावाही रोखतोय, प्रेशरही क्रिएट करतोय आणि विकेट्सही काढतोय. त्याच्या बॉलिंगचं वैशिष्ट्य म्हणजे एक्स्ट्रा पेस, एक्स्ट्रा बाउन्स आणि बॉलिंगमध्ये असलेले वैविध्य, व्हेरिएशन्स. बाउन्सरवर त्यांनी बरेच विकेट्स काढले ह्या सिरीजमध्ये. कालही त्यांनी बाउन्सरवर विकेट काढली, दोन विकेट्स काढले त्यांनी. माझा खरा मॅन ऑफ the match ह्या सामन्याचा प्रसिद्ध कृष्णाच आहे. तसंच दुसरं मला एक आश्चर्याची गोष्ट अशी वाटली की त्यांनी सात गोलंदाज वापरले काल. त्या सात गोलंदाजामध्ये जो एक सर्वात चांगली बॉलिंग करतो यावर्षी स्पिनमध्ये साई किशोर, त्याला फक्त एकच ओव्हर दिली, त्यांनी चारच बॉल टाकलेत. आणि रशीद खानला काल चार ओव्हरमध्ये पन्नास रन धावा दिल्या. कुठेतरी मला वाटतं साई किशोरचा त्यांनी उपयोग करून घेतला पाहिजे आणि एखादा बॉलर एक्स्ट्रा जातोय, कदाचित त्या याच्यावर एखादा बॅट्समनसुद्धा घेऊ शकता, जिथे सहा गोलंदाजांनी खेळून एखादा बॅट्समन खाली घेऊ शकतात, पुढे मागे त्यांना एखादा कामाला येऊ शकतो असं मला वाटतंय. पण एकंदरीत सुंदर गेम केला, ऑलराऊंड गेम केला, बॅट्समननी बॅट्समनचं काम केलं, गोलंदाज तर त्यांचे आहेच, पण स्पर्धेतला सर्वोत्कृष्ट जर मी बघितला की मोस्ट प्रोॲक्टिव्ह कोच जर तो असेल तर तो आशिष नेहरा आहे. आणि आशिष नेहरा ह्या सगळ्यांकडनं परफॉर्मन्स काढून घेण्याचं महत्त्वाचं काम करतोय. So well played Ashish Nehra. तात्पुरता एवढंच, धन्यवाद.
Subscribe to One India and never miss an update.